नमस्कार. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे की बोलायचं काम नाही. आज या मा एक महिना झालं कंपनी कंटिन्यू नऊ तारखेपासून पाऊस पडत आहे. मे महिना असून सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल हे कोणाच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं. शेतकरी ह्यामुळे आज एवढ्या मोठ्या अडचणीत आला आहे की त्याने आज मी स्वतः माझ्यावरून सांगतो, मी आज ही फ्लावर एकोणतीस एप्रिलला लावली होती. आज या फ्लावरची हाईट आज ही अजिबात झालेली नाही. आज ही फ्लावर किमान त्या पायाच्या गुडघ्यापर्यंत तरी लागायला पाहिजे होती, पण कंटिन्यू पाऊस, सतत पाऊस, त्या पावसामुळं त्याची कसल्याही प्रकारची झाड, कोणतंही झाड डेव्हलप झालेलं नाही. खुरपाय गेलं तर लेबर भेटाना, त्याला औषध मारासाठी टाईम भेटाना. ही फ्लावर किडून चालली, पाऊस जास्त झाल्यामुळे पिवळी पडली. त्यामुळं आज एवढा खर्च आम्ही केला शेतकऱ्यांनी, हा सगळा खर्च आज पाण्यात येईल असं आम्हाला असं वाटतंय. पण काय प- म्हणतात निसर्गापुढं काय करणार? सरकारने आज ह्याच्याकडे काहीतरी लक्ष देऊन काय काय ना शेतकऱ्याकडे ल- लक्ष देऊन काय काय त्याची चौकशी तरी किमान करावं, बाबा काय झालं, कसं झालं, एवढं मी सांगू इच्छितो. हं?